धाराशिवमध्ये raj thackeray दौऱ्यानिमित्त आलेले असताना maratha आंदोलक त्यांना भेटायला गेले. यावर manoj jarange यांनी टीका केली की raj thackeray यांना आरक्षणातलं काय कळतं आणि ज्याला आरक्षणातलं काहीच कळत नाही त्या माणसाला भेटायला तरी कशासाठी जायचं, असं बोलत manoj jarange यांनी पुढे एक वाक्य जे उच्चारलेलं आहे ते म्हणजे raj thackeray चिल्लर आहेत आणि चिल्लर लोकांकडे लक्ष देऊ नका. खरं तर raj thackeray चिल्लर अजिबातच नाहीयेत, तर raj thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे. राज ठाकरेंचं राजकारण या विषयावर आज आपण बोलणार नाहीच आहोत. मात्र manoj jarange यांनी जे वाक्य उच्चारलेलं आहे की raj thackeray यांना आरक्षणातलं काय कळतं यावरच जरा आपण आज थोडंसं बोलूया. मित्रांनो, मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे की अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला, थेट विषयाला. manoj jarange यांचा आरोप आहे की raj thackeray यांना आरक्षणातलं खरंच काय कळतं. खरं तर हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःलाच विचारला पाहिजे की आपल्याला तरी आरक्षणामधलं खरंच कितपत कळतंय. सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. परभणी झाली, बीड झाली, संभाजीनगर झाली, pune झाली, या सगळ्या प्रक्रियांमधून एक गोष्ट खूप मोठ्या प्रमाणावर समोर येत आहे किंवा सोशल मीडियावरती व्हायरल केली जात आहे की EWS मधून मराठ्यांना वगळल्यामुळे किंवा EWS चा फायदा मराठ्यांना आता मिळत नाहीये, त्यामुळे मराठ्यांच्या ऐवजी मुस्लिमांनाच जास्त फायदा होतोय आणि EWS मधून 90 ते 95% मुस्लिम उमेदवार पोलीस भरती प्रशिक्षणासाठी निवडले जात आहेत. मराठ्यांना सध्या SEBC आरक्षणामध्ये घेतलेलं आहे. आरक्षणाचा एक नियम असा आहे की कुठल्याही जातीला किंवा कुठल्याही समाजाला जर कुठलंही आरक्षण असेल तर त्यांना EWS मधून वगळण्यात येतं. मराठे ECBC मध्ये आहेत, त्यामुळे साहजिकच त्यांना EWS मधून वगळण्यात आलेलं आहे. मात्र एक नियम असाही आहे, ज्यांनी आजपर्यंत कुठलंही आरक्षण घेतलेलं नाही त्यांना EWS मधून घेता येऊ शकतं. म्हणजेच मराठ्यांनी जर कुणबी प्रमाणपत्र दिलेलं नसेल किंवा SEBC मध्ये जर त्यांचा समावेश झालेला नसेल तर ते EWS मधून आरक्षण घेऊ शकतात. हा साधा सोपा सरळ नियम आहे. सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा अशी सुरू आहे की manoj jarange यांच्यामुळे अनेक maratha तरुणांचं नुकसान झालेलं आहे आणि EWS मधून त्यांना वगळल्यामुळे मुस्लिम उमेदवार निवडले गेले आहेत आणि म्हणजेच काय तर मुस्लिम घुसले आणि मराठे खाली बसले, अशीच काहीशी परिस्थिती सध्या आहे असा मेसेज आणि अशा प्रकारच्या चर्चा सोशल मीडियावर सध्या जोरदार होत आहेत. यावर manoj jarange यांनी अजून काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही, किंबहुना प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांना आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांनी किंवा पाकिट पत्रकारांनी प्रश्नच विचारलेला नसेल. manoj jarange यांना प्रश्न कुठले विचारले जातात तर DEVENDRA FADANVIS यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, raj thackeray यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, EKNATH SHINDE यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, पण uddhav thackeray, Sharad Pawar यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे असं मनोज जरांगे यांना आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार अजिबातच विचारत नाहीत. raj thackeray यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्राला आरक्षणाची खरं तर गरजच नाही. महाराष्ट्राकडे विपुल प्रमाणामध्ये साधन संपत्ती आहे, आपल्याकडे संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या प्रदेशातून तरुण तरुणी महाराष्ट्रात येत आहेत, व्यावसायिक महाराष्ट्रात येत आहेत आणि ते व्यवस्थित शिक्षण घेत आहेत, ते सगळ्या सुविधांचा फायदा घेत आहेत, स्वतःचं करिअर घडवत आहेत आणि महाराष्ट्रातले तरुण तरुणी मात्र आरक्षणाच्या नावाखाली अजूनही निष्क्रियपणे बसलेले आहेत. raj thackeray यांनी असं विधान केलं आणि सगळीकडूनच त्यांच्यावर टीका व्हायला लागली. त्यात मनोज जरांगे हे तर अग्रेसरच आहेत. मात्र एक गोष्ट यामध्ये लक्षात घेण्यासारखी अशी आहे मित्रांनो की ज्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता सध्या आरक्षणाबद्दल बोलत आहे आणि प्रत्येक जण आपलं आरक्षण टिकावं म्हणून भांडत आहे किंवा आरक्षण मिळावं म्हणून भांडत आहे, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला एकमेव नेता राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्टपणे आरक्षणालाच विरोध करून टाकलेला आहे. दुसरीकडे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश श्री BR Gavai यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आरक्षणामुळे ज्यांना चांगल्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत, जे आता सुस्थितीत आलेले आहेत, त्यांनी आरक्षण सोडायला खरंच काहीच हरकत नाही. समाजामध्ये एक मतप्रवाह असा सुद्धा आहे की समान नागरी कायदा आणा हो, आरक्षण नावाचा हा भस्मासूर कायमचा मिटवून टाका, म्हणजे एकदाचा सगळाच प्रश्न मिटेल आणि उद्योगधंद्यांकडे, नोकरीकडे लोकांचं लक्ष लागेल. राजसाहेब ठाकरे यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला आहे की अरे सगळीकडे जर प्रायव्हेटायझेशन होत आहे तर मग तुम्ही आरक्षण मिळवून नोकऱ्या कुठे करणार आहात? विचार करण्यासारखा मुद्दा आहे मित्रांनो. मात्र या गोष्टीला सुद्धा वेगळ्या वळणावर नेऊन ठेवण्यासाठी आपल्यातलेच काही जण काम करत आहेत. प्रश्न असा आहे की आरक्षण या विषयावर आपली थेट भूमिका मांडून raj thackeray यांनी आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे का? तर असं अजिबातच नाहीये. त्याचं कारण असं आहे की raj thackeray कधीही मतांसाठी मी बोलत नाही असं नेहमी सांगतात. आरक्षण या संवेदनशील विषयावर बोलल्यानंतर त्याचे काय परिणाम होतील हे raj thackeray यांना माहीत नसेल किंवा त्यांना याची जाणीव नसेल असं आपण अजिबातच म्हणू शकत नाही. raj thackeray यांना आपण काय बोलत आहोत आणि त्याचे काय पडसाद उमटणार आहेत याची पुरेपूर जाणीव असते. मनोज जरांगे यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की raj thackeray यांनी आरक्षणाला विरोध केलेला आहे, अहो तुम्हाला आरक्षणातलं काय कळतं? खरं तर सगळे सोयऱ्याची जी अंमलबजावणी आहे ती कदापि शक्य नाही हे कदाचित मनोज जरांगे यांना माहीतच नसावं. कदाचित मनोज जरांगे यांच्या आजूबाजूला त्यांना सल्ले देणारे जे लोक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसारच मनोज जरांगे आपले स्टेटमेंट्स देत असतात. जरांगे यांच्या लढ्याला किंवा जरांगे यांच्या आंदोलनाला, मागणीला कोणाचाही विरोध नाहीये. मात्र ज्या पद्धतीनं हे सगळं सुरू आहे त्यावर अनेक जणांनी आपला आक्षेप नोंदवलेला आहे. आतापर्यंत वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांना भाजपची बी टीम असं म्हटलं जात होतं. MIM ला सुद्धा भाजपची बी टीम म्हटलं जात होतं. का तर निवडणुकीमध्ये इतरांना म्हणजे विरोधकांना मिळणारी मतं कशी खायची यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि MIM ला भाजप पुढे करत आहे असा भाजपवर आजपर्यंत आरोप झाला. पण आता मनोज जरांगे यांनी जे 288 उमेदवार उभे करायचे ठरवलेलं आहे त्यातून maratha मतांचं मोठ्या प्रमाणावर विभाजन होणार आहे आणि जर असं विभाजन झालं आणि ओबीसींचा एक गठ्ठा मतदानाचा टक्का भाजपच्या पारड्यात जर पडला तर मग मनोज जरांगे हे सुद्धा भाजपचीच बी टीम आहेत असा महाविकास आघाडीतर्फे अपप्रचार होणार नाही याची शाश्वती काय? आणि हे बोलायची सुरुवात तर भाजपची बी टीम म्हणवल्या जाणाऱ्या प्रकाश आंबेडकर यांनीच केलेली आहे. त्यांनी तर आठवड्यापूर्वीच असं विधान केलेलं आहे की मनोज जरांगे आणि DEVENDRA FADANVIS एकमेकांवर ठरवून आरोप करत आहेत. म्हणजेच काय, तर सध्या जे सुरू आहे ते हे दोघं जण ठरवून करत आहे, हे सगळं ढोंग आहे, हे सगळं नाटक आहे असं आंबेडकर बोलून गेलेले आहे. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर raj thackeray यांच्यावर सुद्धा टीका करायला लागलेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की raj thackeray यांना आरक्षणातलं खरंच काही कळत नसतं तर raj thackeray यांनी इतकी रोखठोक भूमिका मांडलीच नसती. समान नागरी कायदा आणा, आरक्षणाचा भस्मासूर बंद करा हा सूर फक्त महाराष्ट्रातच आहे का? तर नाही, हा सूर सध्या देशभरामध्ये उमटत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच बांगलादेश कसा जळत आहे, बांगलादेश कसा अस्थिर झालेला आहे, बांगलादेशमध्ये कशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा सुद्धा आपल्याकडच्या लोकांनी थोडासा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आरक्षण हा मुद्दा अत्यंत संवेदनशील असतो, त्यामुळे या मुद्द्यावर बोलत असताना संपूर्ण अभ्यास केल्याशिवाय किंवा परिस्थितीची पूर्ण कल्पना आल्याशिवाय यावर खरंच बोलण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. प्रत्येक जण आरक्षणाच्या संदर्भातली आपापली भूमिका मांडत आहे. ज्याप्रमाणे मनोज जरांगे यांनी स्वतःची भूमिका मांडली आहे, प्रकाश आंबेडकरांनी स्वतःची भूमिका मांडलेली आहे, त्याचप्रमाणे raj thackeray यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. मग असं असताना राज ठाकरेंना आरक्षणातलं काय कळतं असं बोलण्याचा अधिकार कोणालाच नाहीये. असं जर असेल तर मग प्रत्येक जण प्रत्येक जणावर असेच आरोप करेल ना की तुला काय कळतं रे, ह्याला काय कळतं रे, त्याला काय कळतं रे. तरी बरं आहे, अजूनही मनोज जरांगे यांनी DEVENDRA FADANVIS यांच्याप्रमाणे पातळी सोडून राजसाहेब ठाकरे यांच्यावर टीका केलेली नाहीये, कारण DEVENDRA FADANVIS यांचे समर्थक हे थोडेसे शांतताप्रिय आहेत, मात्र राजसाहेब ठाकरे यांचे समर्थक हे शांतताप्रिय कितपत आहेत हे आतापर्यंत अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. raj thackeray यांना maratha समाजाचा सपोर्ट नाहीये का, पाठिंबा नाहीये का? तर आहे. raj thackeray यांच्या पाठीशी maratha समाजातले देखील असंख्य तरुण तरुणी, नोकरदार वर्ग, व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर आहेत, विपुल प्रमाणावर आहेत आणि ते केवळ आरक्षणापुरते नाही आहेत तर ते मराठी या मुद्द्यासाठी raj thackeray यांच्याशी जोडले गेलेले आहेत. प्रत्येक नेत्याचा आपला एक कोर मतदार असतो, कोर समर्थक असतो, कोर केडर असतो. raj thackeray यांच्याकडे सुद्धा तो केडर आहे. गंमत बघा मित्रांनो, धाराशिवमध्ये जेव्हा raj thackeray गेलेले होते आणि maratha आंदोलक त्यांना भेटायला गेले तेव्हा चित्र असं उभं करण्यात आलं की 3 तास या लोकांनी तिथे ठिय्या दिला आणि नंतर मग 3 तासांनंतर raj thackeray त्यांना भेटायला आले. वस्तुतः परिस्थिती अशी होती की हे जे आंदोलक raj thackeray यांना भेटायला गेलेले होते ते आधी पोलिसांना भेटले आणि पोलिसांना सांगितलं की आम्हाला संरक्षण द्या, त्याचं कारण असं आहे की समजा बोलताना आमच्याकडून जर काही चूक झाली किंवा raj thackeray यांच्या रागाचा पारा जर चढला तर त्यांचे समर्थक आम्हाला माघारी सुखरूप जाऊ देणार नाहीत, तेव्हा आम्हाला पोलीस संरक्षण द्या, या संरक्षणाच्या घेऱ्यामध्येच आम्ही raj thackeray यांच्यासोबत चर्चा करू. पण आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांनी असा काही एक माहोल तयार केला जणू maratha आंदोलकांनी raj thackeray यांना घेरले. maratha आंदोलकांसोबत raj thackeray यांनी जी चर्चा केलेली आहे ती सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे. सगळ्या मीडियानं ते कव्हर केलेलं आहे, सगळ्या मीडियामध्ये ते दाखवून झालेलं आहे. maratha आंदोलक आणि raj thackeray यांच्यामध्ये जी चर्चा झाली ती लपून राहिलेली नाहीये आणि त्या चर्चेमध्ये सुद्धा raj thackeray यांनी आपली भूमिका अजिबातच बदलली नाही, ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. परंतु सामोपचाराने प्रश्न मार्गी लागावेत आणि कुठलीही गंभीर स्थिती निर्माण होऊ नये यासाठी raj thackeray यांनी असं सांगितलेलं आहे की मी एकदा जरांगे पाटील यांना भेटतो आणि भेटल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करतो आणि नंतर मग पुढे बघूया ना या विषयावर आपल्याला काय बोलायचंय ते. याच्या अगोदर जेव्हा अंतरवली सराटीमध्ये manoj jarange उपोषणाला बसलेले होते तेव्हा raj thackeray त्यांना भेटून आलेले आहेत आणि भेटून आल्यानंतर raj thackeray यांनी हीच भूमिका मांडलेली आहे की जरांगे तुम्ही जी मागणी करत आहात ती मागणी संवैधानिक अजिबातच नाही आणि ती पूर्ण होणं शक्यच नाहीये. इतकं स्पष्ट बोलल्यानंतर सुद्धा जर maratha आंदोलक raj thackeray यांना दोष देत असतील तर मग या विषयावर आपण तरी काय बोलावं मित्रांनो. raj thackeray हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, manoj jarange आपल्या मागणीवर ठाम आहेत. दोघांचेही समर्थक म्हणत आहेत की आमच्याच साहेबांची भूमिका योग्य आहे. पण जोपर्यंत या सगळ्या गोष्टी कायद्याच्या कसोटीवर तपासल्या जात नाहीत तोपर्यंत कोण योग्य आणि कोण अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला सुद्धा नाहीये. उद्या चालून आरक्षणाचा हा मुद्दा परत एकदा सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथे जेव्हा प्रतिवाद वाद होईल त्यानंतरच कदाचित खरं गणित उकलेल. मित्रांनो, तूर्तास सध्या raj thackeray यांनी जी भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाहीये, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. manoj jarange यांनी जो प्रश्न उपस्थित केला की raj thackeray यांना आरक्षणातलं काय कळतं, यावरही तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, अवघे काहीच सबस्क्रायबर्स बाकी आहेत BHARAT प्रपंचचा 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण होण्यासाठी, तेव्हा प्लीज त्या लिंकला क्लिक करा आणि BHARAT प्रपंचला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्यासाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.